मी Rahul Mahajan, मधुर खानदेशमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, उन्हाळ्याचे दिवस सुरू झाले आहे आणि उन्हाळ्यामध्ये पाण्याची टंचाई फार मोठ्या प्रमाणावर आपल्या भारतात या ठिकाणी जाणवते. आपल्या जळगाव जिल्ह्यातील पाचोरा तालुक्यातील आपण एका शेतकऱ्यांसोबत आहोत. त्यांनी आपल्या विहिरींना पाण्याचा स्रोत कसा वाढावा, त्याबद्दल आपल्या बरोबरला का पाणी कसं वाढलं पाहिजे यासाठी दोन हजार सोळापासून काम सुरू केलेलं आहे. आणि ते दोन हजार सोळापासून काम सुरू करत असताना ते प्रत्येक गावामध्ये, प्रत्येक शहरामध्ये, प्रत्येक जिल्ह्यात ते जात असतात आणि ठिकाणी गेले आणि त्यांना केंद्र सरकारच्या वतीने जो सुरू असलेला कार्यक्रम होता त्या दिल्लीच्या कार्यक्रमाला यांना आमंत्रित केलं होतं आणि ते महाराष्ट्रातील जळगाव जिल्ह्यातील एक एकमेव व्यक्ती होते. यामध्ये त्यांनी काय नेमकं त्या ठिकाणी त्या शेतकऱ्यांना किंवा त्या आलेल्या उपस्थितांना, त्या लोकांना मार्गदर्शन केलं आहे. आपल्यासोबत नाना महाजन आहेत. साहेब, तुमचं स्वागत आहे मधुर खानदेशमध्ये.
नमस्कार. मला दिल्ली सरकारने कृषी संशोधन भवन इथून एक कॉल आला की आपला आम्ही व्हिडिओ बघितलेला आहे, मला महाराष्ट्रातून बोलवण्यात आलं होतं. त्यासाठी मी तिथे पाण्याचा जलस्रोत कसा वाढतो ही माहिती तिथे दिली. त्यांना ते स सर्व काही आवडलं आहे. यापुढे ते याचं पेटंट तयार करून आणि शेतकऱ्यांना की हे शोषखड्डा करण्यासाठी तुम्ही मी त्यांना निवेदन म्हणजे निधी द्या मिळाला पाहिजे, जेणेकरून शेतकऱ्यासाठी लागणार येणारा खर्च, विहिरीसाठी येणारा खर्च सरकार लाखो करोडो रुपये देत असतो, तो वाचेल. हा पण मी तिथं विषय घेतला.
नाही, मला एकच म्हणायचं आहे की आपल्या तालुक्यातील, आता आपण तुम्ही तालुक्यातले शेतकरी आहात, तालुक्यातल्या शेतकऱ्यांना आपण काय आवाहन कराल की कुठे आपण शोषखड्डा करावा, काय पाण्याचा स्रोत कसा वाढेल?
याच्यात आपल्या समजा दहा एकर शेती आहे आणि दहा एकरचा पाण्याचा जो निचरा आहे, उतार आहे, त्या बाजूला तुम्ही हा शोषखड्डा करू शकता. तुमची विहीर समजा दोनशे पाचशे फुटावर जरी असेल तरी ती जिवंत होते, पण जिथं पाणी वाहून जातं ते पाणी आपल्याला अडवायचं आहे. त्याच्यात आपल्याला पन्नास बाय पन्नासचा एक खड्डा करून वीस फूट खोल त्याच्यात आपल्याला लेअर टाकायचे आहेत. त्याच्यात ड्रम सिस्टीम आहे, पाईप सिस्टीम आहे. ते जर केलं तर तुमचं पूर्ण वाहून जाणारं पाणी किंवा दुसऱ्याच्या शेतातलं येणारं पाणी त्याच्यात डायव्हर्ट करायचं आहे. याच्यामुळे आपल्या विहिरी व बोरवेल जिवंत होतात.
तुम्ही जो प्रयोग केला आहे तुमच्या शेजारच्या शेतकऱ्यांना देखील याचा फायदा झाला आहे का?
आता इथे एक शेतकरी आलेला आहे, यांनी सहाशे फुटावर विहीर खोदली आहे. स्वप्नील भावसार यांचं नाव आहे. यांची विहीर चाळीस फुटावर जिवंत चालते, आता तीन महिन्यापूर्वीच केलेली आहे. असे अनेक प्रयोग आहेत. मी भारतात एक हजारच्या आसपास विहिरी जिवंत केले आहेत, म्हणजे त्यांनी शोषखड्डे केले आहेत. मला ते तिकडे सुद्धा मला बोलवत आहेत, माझे फॉलोअर आहेत ते मला तिकडे सुद्धा सत्कारला बोलवत आहेत.
नक्कीच शेतकरी हा जगाचा पोशिंदा आहे. शेतकरी जगला तर आपण जगू, शेतकरी जर पिकवेल तर आपण खाऊ, अशी परिस्थिती आहे. आपल्यासोबत पाचोरा विभागाचे तालुका कृषी अधिकारी आहेत, ते ते देखील या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांच्या माध्यमातून तालुक्यातील शेतकऱ्यांना काय आव्हान करतील आपण त्यांना आव्हान. साहेब, काय सांगाल, तालुक्यातील शेतकऱ्यांना काय आव्हान कराल तुम्ही, साहेबांचं मार्गदर्शन ऐकलं?
नमस्कार.
मी तालुक्यातील शेतकऱ्यांना या ठिकाणी एकच सांगेल की पाणी आहे तर सर्व काही आहे, जल आहे तर कर आहे. अशा पद्धतीने आपल्याच तालुक्यातला आपल्यामधून गेलेला शेतकरी जो वेगवेगळ्या प्रकारच्या क्लुप्त्या करून, आयडिया लढवून आणि तंत्रज्ञानाचा कास धरून त्यांनी शोष खड्ड्याचा तंत्रज्ञान त्यांनी विकसित केलेलं आहे. आणि हे तंत्रज्ञान केले विकसित केलेलं तंत्रज्ञान जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी अवलंब करावा, त्यांच्या मार्गदर्शनानुसार शेतकऱ्यांनी शोषखड्डा हा उभारावा आणि जेणेकरून त्या शोषखड्ड्याच्या माध्यमातून ज्या कोरडे झालेल्या विहिरी आहे, कोरडे झालेले बोर पडलेले बोर आहेत त्यांना अधिकचं पाणी येईल आणि निश्चितच शेतकऱ्यांना एक दुबार पाण्याचं सा सुविधा उपलब्ध होईल आणि शेतकऱ्याच्या उत्पादनात निश्चित भर पडेल. तर शेतकऱ्यांनी जे मृद आणि जलसंधारणाच्या ॲक्टिव्हिटीसारखं हे जे कामकाज आहे, हे एक लोकसहभाग आहे, एक पाण्याची चळवळ आहे, ही चळवळ लोकांनी पुढे आणली पाहिजे आणि लोकांनी निश्चित त्याचा फायदा घेतला पाहिजे.
नक्कीच तालुका कृषी अधिकारी यांच्या वतीने या तालुक्यातील नव्हे तर संपूर्ण भारतातील शेतकऱ्यांना याबाबत आवाहन केलं आहे. आपण नक्कीच पुढच्या व्हिडिओत भेटूया. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र. आपलाच Rahul Mahajan.